नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने महागाई विरोधात जिल्हाधिकारी यांना निवेदन. सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने केंद्र व राज्य सरकारने सातत्याने महागाई वाढवली आहे. जीवनावश्यक वस्तूचे दर गगनाला भेटले असताना तसेच महागाईने त्रस्त झालेल्या जनतेला नुकत्याच केंद्र सरकारने स्वयंपाक गॅस दरमध्ये मोठी वाढ करून भरीस भर घातली आहे. ही अन्यायी दरवाढ त्वरित मागे घ्यावी याबाबत या माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दरवाढी विरोध निषेध व आंदोलन करण्यात आले आहे. वास्तविक नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्य व केंद्र सरकारने महागाई कमी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात महागाई कमी न करता दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. यातच घरगुती वापरातील गॅस दर वाढवून महिलांचे बजेट कोलमडले आहे. एकीकडे योजनांची खैरात वाटायची व महागाई वाढवून त्यांचे पैसे वसूल करायचे असा कारभार सत्ताधाऱ्यांकडून चालू आहे. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुषमाताई जाधव, छाया जाधव, मिरज शहराध्यक्ष शारदाताई माळी, कुपवाड शहराध्यक्ष प्रियंका विचारे, सांगली शहराध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहर कार्याध्यक्ष चिंचणीकर, सांगली शहर उपाध्यक्ष स्नेहल चंदनशिवे, रुपाली हारगे, अनिता पाटील, अरुणा कांबळे, प्रतीक्षा खरबडे, फिरोज जमादार, पूजा आवळे, प्रवीण फकीर, सविता गुलगडे आदी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, CBS news Marathi, Sangli.